आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दिलासदायक बातमी जाणून घ्या संपूर्ण माहिती वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नमस्कार मित्रांनो चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा समोरील बेलायकोला क्लिक करा निश्चितच नवनवीन अपडेट आखील दामोसर क्लासेस चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते चॅनलला लाईक कमेंट सबस्क्राईब मित्रांना शेअर करायला विसरू नका पाहूया सविस्तर निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे राज्यातील नायबसिंग सैनी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे राज्य सरकारने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ई पी एफमधून मासिक तीन हजार रुपयापेक्षा कमी पेन्शन मिळणाऱ्या पेन्शनधारकांना उर्ध्व सन्मान भत्ता देऊन त्यांच्या पेन्शनमध्ये दे वाढ करण्याची योजना सुरू केली आहे सामाजिक न्याय आणि अधिकारिता विभागाने संदर्भात आधीच अधिसूचना अधिस अधिस जारी केली आहे या अंतर्गत हरियाणातील केंद्र आणि राज्य सरकारच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दरमहा तीन हजार रुपयापेक्षा कमी यू पी एफमधून पेन्शन मिळणार आहे उदाहरणार्थ जर एखाद्या सेवानुत कर्मचाऱ्याला यू पी एफमधून एक हजार रुपये पेन्शन मिळते तर राज्य सरकारला त्याला दोन हजार रुपये देईल आणि ज्यांना एक हजार रुपये मासिक पेन्शन मिळते त्यांना दरमहा एक हजार रुपये वृद्ध भत्ता मिळेल कसा आणि कोणाला फायदा होईल हरियाणात एच एम टी आणि एम आय टी स टीसह विविध विभाग मंडळे आणि कॉर्पोरेशनचे सुमारे एक पॉईंट पंचवीस लाख सेवानिवृत्त कर्मचारी आहेत ज्यांची ई पी एफ पेन्शन उर्धव काळाच्या पेन्शनपेक्षा खूपच कमी आहे अशा परिस्थितीत ह्या पेन्शनधारकांना बुजुर्ग सन्मान भत्त्याचा लाभ मिळू शकतो यानंतर कर्मचाऱ्यांच्या येथे अर्ज करावा लागेल एस टी टी प्रमाण मेरा परिवार हरियाणा डॉट गव्हर्नमेंट डॉट इन इथे फॅमिली आय डी ऑपरेटरद्वारे नागरिक ओळखपत्रासाठी अर्ज करावा लागेल यानंतर नागरी संसाधन आणि माहिती विभागाचे क्षेत्र समन्वयक प्रोग्रामर त्याची पडताळणी करतील आणि त्यानंतर पात्र व्यक्तीच्या खात्यात तीन हजार रुपयापेक्षा कमी पेन्शनची रक्कम येणे सुरू होईल यापूर्वीच्या खट्टर सरकारने घोषणा केली होती विशेष म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहरलाल यांनी अर्थसंकल्पात सेवानूत कर्मचाऱ्यांना सामाजिक न्याय व सक्षमीकरण विभागाच्या निवृत्ती वेतनाच्या कक्षेत आणण्याची घोषणा केली होती आता नायब सैनी सरकार ऊर्ध सन्मान भत्ता योजना देऊन हे आश्वासन पूर्ण करणार आहे या योजनेअंतर्गत कोणत्याही सरकारी स्वायत्त संस्थेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमधील तफावत सामाजिक न्याय सबलीकरण विभागामार्फत मिळणाऱ्या पेन्शनमधून भरून काढली जाईल भविष्यात जेव्हा जेव्हा निवृत्ती निवृत्तीवेतनाची रक्कम वाढेल त्याच प्रमाणात ई पी एफ पेन्शनधारकाची देखील वाढवली जाईल